अहो ऐका ना,
बोल ना.
मला काहीतरी सांगायचं होतं.
बोल ना.
आता आपल्या घरात आहे ना पळायला जागा कमी होणार.
पाळायला जागा कमी हो ना?
हो.
काही डोक्या बिक्यावर पडली काय तू?
अहो घरात लहान बाळ आल्यावर त्याला खेळायला जागा तर कमीच होणार ना.
आता कोणच लहान बाळ येणार आपल्या घरात आणि कशी काय जागा कमी पडणार आहे?
तुम्हाला अजून पण नाही समजलं?
काय म्हणायचं काय तुला नेमकं?
तुम्ही बाबा होणार आणि मी आई.
आपण आई बाबा होणार आहे?
हो.
अगं खरंच?
खरंच.
अगं किती दिवसापासून आपण या गोष्टीची वाट पाहत होतो. तू आईला सांगितलं का?
नाही सांगितलं, पण तुम्हाला एक सांगायचं राहिलंच.
काय?
डॉक्टरांकडे गेले होते ना मी, तर डॉक्टर बोलले अजिबात काम करायचं नाही, बेड रेस्ट करायचा.
हा. अगं मग प्रेग्नन्सी मध्ये गरज असते ना आरामाची, आणि घरातले काम मी आहे ना करायला, नाहीतर आई करून घेईल.
अहो पण आईला कसं सांगणार काम?
अगं आईला सुद्धा आनंद होणार त्या गोष्टीचा, कारण आपल्या घरात कोणीतरी नवीन पाहुणा येतोय. चल, तू आईला सांगितलं का?
नाही तुम्हाला सांगितलं.
चल आपण आधी आईला सांगू, चल लवकर. अगं काय नानांचा फोटो बघत बसली? अगं आता नानाच आपल्या घरात येणार आहेत.
काय बोलतोस तू?
अगं आई, तू आजी होणार आहे, आजी. आणि मी बाबा. ए प्रियंका, सांग ना आईला, सांग ना.
हो आई, तुम्ही आजी होणार.
खरं सांगते का तू?
हो.
अगं बाई किती छान ग. बस बस.
आता आपल्या घरात नवीन पाहुणा येणार आहे. पण ऐक ना आई, डॉक्टरांनी तिला आराम करायला सांगितलंय. मी तिला म्हटलं काही घरातले काम असेल तर मी लवकर येऊन करत जाईल, आणि काही उरलंच तर आई करून घेत जाईल.
हो मी आहे, मी सगळं काम करते, तू काही काळजी करू नको ग माय माझी.
हो, तू फक्त आता आराम कर.
हो.
आई, मी पेढे घेऊन येतो.
हो जा लवकर.
हा.
बाई आले वाटतं, आता काय करू? अहो आई, मी धुणं धुते, तुम्ही आराम करा जा.
अगं तू येडी झाली काय? दोन जीवाच्या बाईनी कुठं काम करतं का? दोन धुतात का?
अहो तुम्ही सगळं केलं ना, फक्त पिळायचंय ना, मी पण वाळत घालते. उठा उठा उठा.
अगं अगं नको नको.
अहो नाही, तुमचे गुडघे दुखता ना आई, केव्हाचे बसले बघा बरं, काळजी पण घेत नाही तुम्ही स्वतःची.
आई ग, अगं हात
जा हळूहळू जा.
अय, अगं किती वेळा सांगायचं तुला घरातले काम करत जाऊ नको. डॉक्टरने आराम करायला सांगितलंय ना.
अगं अहो ते आईच म्हटल्या मला धुणं धु म्हणून, मी केव्हाची धुणं धुत होते बघा ना बसून बसून.
अगं पण मग तुला आराम करायला सांगितलं, येडीबिडी झाली काय तू?
अहो मला आईच बोलल्या कपडे धुवून घे. मी म्हटले त्यांना मी आराम करते, म्हटलं काही मरत नाही कपडे धुतल्याने.
कशी काय म्हटली तुला आई? थांब, चल बरं घरात. आई, अय आई.
हॅलो मम्मी,
हा बाळा बोल ना.
तू सांगितल्याप्रमाणे ना आम्ही दोघांमध्ये आग लावली बघ. आता बघायचं बाकी जंगल किती पेटतं.
अगं एवढं आग लावून काय होतं? मी आल्यावर त्याच्यात तेल वतते हा, आणि अख्खं रानच पेटून देते.
मग
थांब, आलेच मी.
बरोबर ये लवकर. ठेवू का?
हा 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 ठेव.
हा बाय.
बरं मामी, आता आलेच आहे तर 4-5 दिवस राहून जा. कसं डॉक्टरनी तिला थोडा आराम करायला सांगितलं, तेवढीच तुमची मदत होईल तिला, नाही का?
बरं बरं, चालतं चालतं.
मम्मी घे पाणी.
बरं तुम्ही त्यावर गप्पा मारा, आलोच मी. हॅलो, हा सर. हा.
चला हे बघ हा वाटाणा.
बया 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 बया, लय ऊन बाई. हे काय वाटा ना?
हो, बरं आहे का?
मग बरं आहे ना बाई. बाई यंदाच्याला तर तुम्ही लयच पीक काढलं. हा, अहो थोडासा वानोळा जरा आम्हाकडे पाठवून द्यावा. हा
देव की देव की सुनबाई होती तर झालं तिच्या पायगुणाने एवढं.
हा मग
आता एवढं सुखरूप झाली डिलिव्हरी म्हणजे झालं.
माझी लेक आहेच गुणाची, तिचा पाय गुण आहे ना लय चांगला आहे. लक्ष्मीच्या पावलाने तुमच्या घरात आलेली आहे ती.
खरंच खरंच हो.
मग बाई बाई बाई,
बरं आई मी काय म्हणते, तुला अजून फिरवते मी शेतात आणि तिकडे बैलगाड्या तिथं बसू आपण. हा
अजून कुठं उन्हामध्ये नेती बाई, लय ना ऊन तुमच्याकडं.
बरोबर या तुम्ही. ती तिकडं सावली ना, तिकडं बसा दोघी जणी.
हो बरं बरं.
मी एवढं काम करते, उरकी देतावर. हा.
<laughs> बाई अगं मम्मी या गबाळ्यांना अजून वाटतंय मी प्रेग्नेंट आहे म्हणून.
हळू बोल ना बाई, ऐकल ना ते औषधाचं दुकान.
हा हा हळू बोलते. पण मम्मी ऐक ना, यांना जर कळलं मी प्रेग्नेन्सीचं नाटक करते, बाई माझं नवरा तर मग माझा जीवच घेईन बाई.
काय घाबरली का?
मग
अगं कायच कळतं त्यांना. अगं मी जेव्हा सांगाल ना तेव्हा एक पत्ता टाकायचा, आता बस झालं मग काम. मला पण प्रियंकाची मम्मी म्हणता काय.
पण ते सगळं झालं आहे. सासूला तर मुठीत केलं मी, पण नवऱ्याला कसं मुठीत करू बरं?
आता काय तुला नवऱ्याला मुठीत कसं ठेवायचं हे काय नव्याने सांगायची गरज नाहीये. <laughs> लाजली बाई माझी पोरगी.
अगं ही चार भिंतीतली गोष्ट असती. हा, अगं बाईच्या अंगात ना 36 नखरे असत्या आणि त्याच्यातलं एक जरी नखरा बाईनं दाखवला ना नवऱ्याला तर नवरा असा भीर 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 फिरतोय बाईच्या माग. पप्पा कसा गरा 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 फिरतोय माझ्या माग. मग
बरोबर आहे तुझं. ही आई, तू जर देशाची पंतप्रधान असती ना, अख्खं देशच हलवून टाकला असता.
मग काय तर, अगं जी बाई नवरा हलू शकती ना ती देश पण हलू शकती, समजला का?
बरोबर आहे आई तुझं.
हा, आणि ऐक, अजून तुला सांगते तसं करायचं इकडे.
हा.
जावई
बोला ना,
एक बोलू का?
बोला ना.
पण तुम्ही म्हणाल परत मामीला काय गरज पडली आमच्या घरात तोंड घालायची.
आता तुमच्या लेकीचं घर म्हणलं तुमचंच घर झालं ना मामी.
नाही पण विचारून घेतलं.
बोला.
बरं मला एक सांगा, तुमच्या आईला या वयात शोभतं का हो? येगळं निघायचं म्हणे, कोणातून येगळं निघती? एका मुलातून सुनातून?
तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय मामी, माझे असं बोलूच शकत नाही.
बाय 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 बाय, अहो असं बोलल्या त्या. मी जर असते तर बोललीच नसती. मला पण एकच मुलगा आहे आणि एकच सून आहे, पण मी कधीच असं माझ्या सुनाला मुलाला अंतर देणार नाही. विचारून पाहिला आलं तर तुमच्या आईला खोटं वाटेल तर.
अहो आई खरंच बोलल्या. आता माझी मम्मी खोटं बोलणार आहे का? तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना, मी आपल्या पोटच्या पोराची शपथ घेऊन सांगते, आई बोलल्या असं.
असं बोलली आई? थांब, मी आईला बोलवतो. आई, ए आई, बाहेर ये बरं जरा.
हा बोल ना.
तुला या वयात कशाला पाहिजे वाटे हिस्से? हा, काय गरज पडली? अगं देवाने एवढं चांगलं तुला सोन्यासारखं लेकरू दिलं ना, माझ्यासारखा पोरगा दिला तुला.
अरे नाही, मी असं काही म्हणले नाही.
असं काही म्हणले नाही.
नाही.
बया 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 बया, काय खोटी आहे बाई ही. हा मग मी काय खोटं बोलते का? अहो ह्या वयात तुम्हाला हे वागणं शोभतं का? बाबा बाबा बाबा, हे बाई बाई, मी चालले माझ्या घरी. प्रियंका मी चालले बाई, माझ्या रासाळ घेतला. नको नको नको, मला तुमचं घरही नको, दार नको, चालले मी माझ्या घरी. बाबा माझ्या खोटाळा घेतला या बाईनी.
अहो ताई,
माझी मम्मी नाही खोटं बोलत आहे, खरंच आई बोलल्या होत्या असं.
अरे अगं आई, अगं प्रियंका, अरे मी असं काही नाही बोलले रे.
आई
तू ऐकून तर घे ना माझं.
अगं कसले वाटे हिस्से मागते आई तू? अगं सोन्यासारखं लेकरू ना तुझं, मी सांभाळतो ना तुला, दोन वेळेचं खायला प्यायला देतो. आणि तुला काय वाटतं तुझ्या नवऱ्याने म्हणजे माझ्या बापाने सगळं करून ठेवलं? अगं मी एकट्याने कमवलं हे सगळं, कळालं का तुला? आणि आजपर्यंत सांभाळतोय तुला.
अरे
दोन वेळचं चांगलं खायला प्यायला मिळतंय तुला, सुखाने राहत नाही का? अगं एकुलता एक लेकरू आहे तुझं, एकुलता एक मुलगा आहे मी, तशीच ती एकुलती एक सून आहे ना. आणि तू माझ्याकडे बोलायचं सोडून त्यांच्याकडे वाटते हिस्से मागायला निघाली.
अरे पण माझं ऐकून तरी घे.
मला आता काही बोलायचंच नाही तुझ्यासोबत.
अरे माझं कोणी ऐकून तरी घे. मी असं काही केलं नाही, बोलले नाही रे मी. माझं ऐकणार रे बाळांनो. अरे ऐकून घ्या रे.
मम्मी,
ए मम्मी, आता ना मी आग लावली, पण आता किती लावायची ना पुढे तू बघ. चाल, मी येते आता.
हा,
काळजी घे.
तुझी पण काळजी घे. मी फोन करीन तुला.
बाय.
बाय.
आई तू मागे बस ना, तिला बसू दे पुढं.
बरोबर, मी मागे बसते.
आणि हा, इथून पुढे ही वेळ येऊ देऊ नको, स्वतःहून पुढे येऊन बसत जाय. कुठल्या मॉलला जायचं आपल्याला?
अहो मी काय म्हणते, आपण शालीमारला जाऊ ना.
शालीमारला जायचं. अगं आई, मागे नाही बसायचंय, पुढे बस. हे बघ, हे सीट आहे तुझं, आजपासून ही जागा तुझी. आपण आयुष्यात किती पुढे गेलो ना तरी पण तू माझ्या सोबत पाहिजे, म्हणून ही जागा तुझी. आणि ते म्हणतात ना लग्न झाल्यावर लोक बदलतात, आपल्या दोघांच्या मध्ये कोणी आलं नाही तरी तुझी ही माझ्या सोबतची जागा कोणी चालवू शकत नाही. आता आपल्याला कसलीच कमी पडणार नाही. जगातलं सगळं सुख ना तुझ्या पायाशी आणून ठेवणार आहे मी. आई, आम्ही बाहेर जाऊन येतो जरा.
बरं. अरे माझं एक काम होतं रे.
काय आता?
हे एवढ्या गोळ्या आणायच्या होत्या, आणतो का?
कधीतरी बाहेर निघाल आणि त्याच्यात पण आडकाठी घालायची सवय पडली हिला. कधीतरी फिरायला निघाला आता आम्ही बाहेर, लगेच त्याच्यात पण काम सांगायला लागली. आता हिच्या गोळ्या कुठे भेटते आपल्याला माहिती का हिला माहिती? शोधायच्या नाही ना जाऊन, तर मी शोधत फिरणार का त्या गोळ्या? हे बघ, आम्ही आता आहे ना पिक्चरला चाललोय, त्याच्यामुळे आम्ही उशीर झाल्यामुळे तिकडे जेवण येणार आहे. घरात काय असेल ते खाऊन घे, नाही तर मग तुझं तुझं बनवून खा तू.
चला, उशीर झाला आपल्याला.
येतो.
अरे अरे पण ऐक.